जय शिवराय जय महाराष्ट्र मी योगेश तोडकर जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना पुणे जिल्हा माझ्यासमेत रितेश दळवी विभागाध्यक्ष मनसे नारेंगाव विभाग आम्ही नारेगाव सावरगाव या रस्त्यावर आहे नारेगाववरून वारवाडी वारवाडीनंतर गुंधळवाडी आणि सावरगाव हा वारवा गुंधळवाडी फाटा आहे सावरगावमधला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो रस्त्याच्या आजूबाजूला जी पी डब्ल्यू डीने झाडे लावली होती ती झाडे इतकी वाढली की रस्ता निम्मा त्या झाडांनीच हो या ठिकाणी घेरलेला आहे त्यामुळे रस्ता राय अरुंद झालेला आहे तर झाडाच्या ज्या फांद्या आहेत ज्या मध्ये आलेल्या आहेत त्या फांद्या सार्वजनिक बांधकाम विभागाने तोडायला पाहिजे होत्या बाजू या फांद्या या रस्त्यामध्ये आल्या परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त रस्त्याकडे लक्ष दिलं नाही आम्ही अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याबाबत संपर्क केला होता मध्यंतरी या पुलाचं काम चालू होतं तर ते पुलाचं काम अनेक दिवस चाललं होतं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला सांगून तो रस्ता चालू केला आहे परंतु रस्ता चालू केला आहे रस्ता स्थळ तुम्ही खड्डे पाहू शकता इतक्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत रस्त्याचं काम मधूनच चालू केलं आहे तर रस्त्याचं काम वास्तविक पाहता इथून चालू करायला लागत होतं आणि हे खड्डे जे आहेत रस्ता जो आहे तो रस्ता रुंद केला पाहिजे रस्त्याच्या ज्या बाजूचे जे साईडपट्ट्या आहे त्या साईडपट्ट्या पूर्ण झाडीने विडलेल्या आहे त्या साईडपट्ट्या देखील साफ केल्या पाहिजे रस्ता रुंद केला पाहिजे काल सार दुमाळ्याच्या वड्यामध्ये नारेंगाव मधील जो दुमाळ्याचा वडा आहे त्या ठिकाणी बिबट्याने आमच्या गावातील एका नागरिकावर हल्ला केला कारण आजूबाजूला झाडी जास्त आहे रस्त्याच्या या ठिकाणी लाईट लावल्या पाहिजे आजूबाजूला झाडी जास्त आहे त्यामुळे बिबट्याचा वावर होऊ शकतो रात्रीचे मुलं येतात असतात शाळेतून काही मुलं घरी जात असतात लहान मुलं असतात त्यानंतर ज्येष्ठ नागरिक असतात त्यांच्यावर देखील हल्ला होऊ शकतो म्हणून रस्त्याच्या आजूबाजूला जी झाडी आहे ती झाडं तोड झाडं तोडायची नाहीत परंतु झाडाच्या ज्या फांद्या रस्त्यामध्ये आलेल्या आहेत त्या फांद्या थोड्याशा आपण कट करून झाडं अशी उंच कशी जातील त्या दृष्टीने आपण प्रयत्न करा झाडं लावलीच पाहिजे झाडं वाढली पाहिजे हे देखील आम्हाला मान्य आहे परंतु साईड पट्ट्या साफ करा रस्ते व्यवस्थित खट्टे बुजवा ही आमचे प्रमुख मानव सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने जर याकडे लक्ष दिलं नाही तर सखळ खट्यात आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल या निमित्ताने लोकर मी या ठिकाणी सांगतो आणि लवकरात लवकर साऊळ साईड पट्ट्या दोन दिवसामध्ये या ठिकाणच्या साफ झाल्या पाहिजे असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला देतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र